हातात Orange ज्यूसचा ग्लास घेऊन आकाशात सूर्योदयाच्या वेगवेगळ्या नारंगी छटा पाहत असताना मनात विचार आला की भगवा, केशरी, शेंद्री हे रंगांचा विचार केल्यावर डोळ्यासमोर काय येतं? तर सगळ्यात आधी आलं हिंदुत्व, आपला भगवा ध्वज, आपल्या राष्ट्रध्वजातील भगवा रंग, ऋषी मुनी, आपले देवदेवता, अष्टविनायकाचा फोटो आला. मग दिसले त्यांच्या चरणाशी वाहिलेली केशरी झेंडूची फुले, फळे. त्यांना बाजूला केलं तर दिसल्या आई आजी, त्यांच्या माळेतील पवळ्याचे मणी. आता आई आजी म्हणजे गोडवा. गोडव्याचं नाव काढलं तर जिलेबी आणि मोतीचूरचे लाडू कसे नाही आठवणार. मग गोडव्याकडून मन जरा गेलं सुंदरतेकडे आणि समोर आली मुमताज in that iconic sari in the song आजकल तेरे मेरे प्यार की चर्चे but ouch. Madhuri Dixit in Dhak Dhak Karne Laga was so hot, but don't mind, Sonali was equally good in आँखों में बसे हो तुम. मग सौंदर्याकडून मन गेलं सौंदर्य प्रसाधनांकडे. Orange peel off mask, papaya face wash, facial, हल्दी चंदन जे काही असेल, पण इथे बाजी मारतो तो म्हणजे संतूर साबण, आम्हा मॉम्सचा फेवरेट, वापरत नसलो तरीही. पण फक्त सौंदर्य आणि गोडवा असून चालत नाही, आजकालच्या स्त्रियांमध्ये आगीची उष्णताही असलीच पाहिजे. आता डोळ्यासमोर इतकी उष्णता आल्यानंतर डोळ्यांना जरा गारवा हवा होता, तर डोळ्यासमोर आला सूर्यास्त आणि त्याच्या नारंगी रंगाच्या वेगवेगळ्या छटा. मग झाले डोळे आणि मन गार. तर आजसाठी फक्त इतकंच. Thank you.